असं नाही आहे की ह्या सिनेमात दोन समाजात तेढ निर्माण होईल असं काही हे नाही. मराठीतले दिग्गज कलाकार याच्यात काम करतात. तर 21 तारखेला हा सिनेमा प्रदर्शित होतोय, तुम्ही आवर्जून नक्की पहा.
जरांगे पाटलांच्या तरुणपणाचे आपण एका कॅरेक्टरमध्ये आहात तुम्ही, तर असा एखादा क्षण की तो तुम्ही स्वतः भावनिक झालात का त्यात?
हो, तर मी त्या साहेबांनी ज्यावेळेस जेम्स लेन हे प्रकरण आलं होतं आपल्या देशाला सर एक चटका लावून गेलेले होते जेम्स लेन प्रकरण, तर त्यावेळेस ती जी गोष्ट होती, ती जी कतकत होती की ते वाचल्यानंतर, ते माझ्या ध्यानात आल्यानंतर ज्यावेळेस मला सरांनी सांगितलं की योगेश भोसले सरांनी सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे, असं झालेलं आहे, तर त्यावेळेस मला खरंच त्या गोष्टीचा इतका मनातून प्रचंड राग आला होता. आणि ती गोष्ट तुम्हाला पडद्यावर दिसल त्यावेळेस, तर ती मला त्यावेळेस मला खरंच त्या मनापासून त्या गोष्टीची चीड आली होती. आणि ते त्यांनी फेस केलं होतं ज्यावेळेस पक्षाचा राजीनामा वगैरे साहेबांनी दिला होता पाटलांनी, तर ती गोष्ट मला ठेवली होती.
कट करून चालू करा ना.
आणि बरेच असं आहे त्यांचं की त्यांनी खूप संघर्ष केलेला आहे इथपर्यंत येण्यासाठी.
आवाज पहिल्याचा प्लेन केलाय ना. लोक पण पुढं बघत नाही. आवाज आहे.
पण निर्माते साहेबांना एक तुमचा छोटासा प्रश्न असा आहे की तुमचा चित्रपट ॲक्च्युली 14 तारखेला येणार होता, तो आता 21 तारखेला गेला. मग हे प्रेक्षकामध्ये तुम्ही कसं टॅकल केलं आता? म्हणजे कारण सगळीकडे तुम्ही सुरुवातीला जे आहे त्या 14 तारखेचं प्रमोशनचं केलं होतं, पण आता 21 तारखेला तो येतो, त्याच्या करण्यामागं काय कारण होतं?
थोडं आम्ही प्रमोशनमध्ये कमी पडत होतो, भेटीगाठी घ्यायच्या होत्या. 14 तारखेला जर आलो असतो तर आम्ही लातूरपर्यंत येऊ नसतो शकलो. हा एक मुख्य उद्देश होता, कारण मेट्रो सिटीमध्ये प्रमोशन झालं होतं. अडचणी अशा होत्या की आमच्या चित्रपटातले जे दिग्गज कलाकार आहेत त्यांचे दुसरे शेड्यूल बरेचसे होते आणि त्यांच्या तारखा प्रमोशनसाठी मिळत नव्हत्या. मग आम्ही असा विचार केला की दुसरे जे रिलीज होणारे जे चित्रपट आहेत ते एकत्रित न येता, म्हणजे योग्य तो प्राईम टाईम भेटला पाहिजे, थिएटर उपलब्ध झाले पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी असतात. आम्ही डिस्ट्रीब्युटरशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं की ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपल्याला सांगड घालायची असेल प्रमोशनच्या गोष्टी, आता आपण कॉन्टेंट असलेला एक चांगला विषय असलेला चित्रपट तर बनवलेला आहे, जनमानसापर्यंत तळागाळापर्यंत हा विषय जाणं गरजेचं वाटलं. आणि 21 तारखेला दुसरे काही म्हणजे आम्हाला थिएटरमध्ये बरेचसे प्राईम टाईम आणि शो उपलब्ध होते, त्यामुळे आम्ही थोडं एक 8 दिवस पुढे ढकललं.
नाही नाही, ते उत्तर कसं आहे तुमचं की दोन चित्रपट रेसमध्ये होते, त्यांचा चित्रपट 21ला होता आणि तुमचा 14ला होता, त्याच्यामध्ये काय झालं का असं म्हणतो? कारण मकरंद देशपांडेने त्यावरती भूमिका वेगळी मांडल्या, तुम्ही ती भूमिका वेगळी सांगता.
दोन्ही भूमिका अशी आहे की दोन्ही समाज बांधवावर, समाजाच्याच विषयावर आहेत चित्रपट. त्याही चित्रपटाला योग्य तो ऑडियन्स भेटावा, तोही चित्रपट समाजाने पाहावा आणि त्यानंतर हाही चित्रपट समाजाने पाहावा, हाही उद्देश होता. कारण कसं आहे की एखादा प्रोड्युसर किंवा डायरेक्टर एखादा चित्रपट बनवतो, त्याच्या मागे बरेचसे गणितं जुळलेली असतात, आर्थिक, सामाजिक सगळे विषय असतात. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की बाबा संघर्ष योद्धा या चित्रपटालाही सगळ्या प्रेक्षकांनी, समाज बांधवांनी न्याय द्यावा आणि याही चित्रपटाला न्याय द्यावा, कुठेही कोणते एकमेकांसमोर क्लॅश होऊ नये. आणि ऑडी मिळण्याबद्दलही, कारण 14 तारखेला जवळपास 5-6 चित्रपट रिलीज होते, त्याच्यामुळे प्रत्येक चित्रपटाला शो मिळणे हे पण अडचणीचा विषय.
बरं, आता 14 तारखेला रिलीज झाला तो चित्रपट, त्या चित्रपटाचं बॅनरच इथं PVRच्या टॉकीला अवेलेबल नव्हते किंवा ते लावण्यात आलं नव्हतं. आपण अशी काही व्यवस्था केलात का 21 तारखेला ते बॅनर तरी निदान PVRला लागेल म्हणून? कारण बऱ्याच प्रेक्षकांची तशी खंत होती की बाबा बॅनर लावलं गेलं नाही, चित्रपट तर दाखवलाय पण बॅनर लावलं गेलं नाही.
जवळपास आमच्या चित्रपटाच्या सगळ्या स्टँडी सगळ्या म्हणजे चित्रपटगृहात गेलेले आहेत. म्हणजे PVR जी काही चित्रपटगृह आहेत, सिंगल थिएटर असतील, स्टँडी ऑलरेडी लागलेले आहेत. बॅनरच्या बाहेर बॅनर लावायचे जे परमिशन असतात ते कॉर्पोरेशनच्या विषयी येतो, त्याच्यामुळे जर ते लावण्याचा प्रयत्न केला किंवा सकल मराठा समाजाकडून किंवा संघटनेकडून काही उत्स्फूर्तपणे मंडळी लावत आहेत, ते लावले तर काही अडचण नाही, पण स्टँडी ऑलमोस्ट सगळीकडे लागलेले आहेत आमच्या चित्रपटाचे.
तुमच्या या प्रश्नाला उत्तर देताना मी पण समाज बांधवाला हेच आव्हान करेन, ज्या पद्धतीनं आपण आतापर्यंत आपल्या समाजातील नेत्यांना जपलं, त्या नेत्यांच्या चळवळीला जपलं, चळवळीमधून आलेल्या विचारांना जपलं, ते विचार आजपर्यंत रुजवले, वाढवले आणि मराठा समाजाची एकी केली आणि त्या एकीच्या भरोश्यावर आरक्षणाचा मुद्दा 40 वर्षापासून इथपर्यंत आला. ही आरक्षणाची लढाई आजची नाही, मागच्या 40 वर्षापासून जर आपण पाहिली प्रत्येक क्षण आरक्षणाची लढाई धगधगत राहिली. तर हे आपण का केलं? आपल्या नेत्यांनी समाजासाठी स्वतःला झोकून दिलं, अक्षरशः स्वतःच्या जीवाशी बलिदान दिलं, म्हणून आपण समाजामध्ये काम करू शकतो. आता मी एक समाजाचा एक आंदोलक म्हणून जर काम करत असेल त्याच्या पाठीमागील पार्श्वभूमी जर आपण बघितली तर 100% अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील, पुरुषोत्तमजी खेडेकर असतील, विनायकरावजी मेटे असतील, प्राध्यापक देवदासजी वडजे असतील आणि आताचे जरांगे पाटील असतील, या सगळ्या नेत्यांचे योगदान आपण कदापि विसरू शकणार नाही. मग या नेत्यांच्या कार्याला कुठेतरी सलामी देण्यासाठी, या नेत्यांच्या कार्याला कुठेतरी आदरांजली वाहण्यासाठी आणि आज करणाऱ्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाला जर बळ देण्यासाठी मी एक समाज म्हणून जर माझ्या समाज बांधवांच्या पाठीशी उभा टाकलो असेल तर माझं कितपत तुझं आहे. आणि आज लातूर जिल्ह्यामधल्या माझ्या सर्व समाज बांधवांना हात जोडून हीच एक विनंती आहे, समाजामध्ये ज्या ज्या व्यक्तिरेखा साकारतात किंवा जे जे कोणी आपले आपले बांधव स्वतः उभा टाकण्यासाठी आणि समाजाला उभा करण्यासाठी, समाजामध्ये विचार रुजवण्यासाठी जर धडपडत असतील तर त्यांना न्याय देण्यासाठी किंवा त्यांच्या पाठीशी खंबीर उभा टाकण्यासाठी आपण सुद्धा एकवटलं पाहिजे. आज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आंदोलन हाताळतायत, सरकारसोबत दोन हात करतायत, हे कोणाच्या हिमतीवर? तुमच्या आणि आमच्या हिमतीवर करतायत. अशाच पद्धतीनं जरांगे पाटलांचा विचार घरापर्यंत पोहोचण्यासाठी, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी, नानासाहेब जावळे साहेबांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी, विनायकरावजी मेटे साहेबांचा विचार घराघरात पोहोचवण्यासाठी असे लोक चित्रपटांच्या माध्यमातून एक चांगलं व्हिज्युअल घेऊन येत असतील तर त्यांना सपोर्ट करणं हे समाज म्हणून आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी हात जोडून विनंती करतो लातूरकरांना, आपल्या पद्धतीनं ते होल्डिंग लावण्यापासून चित्रपट सक्सेस करण्यापर्यंत आणि चित्रपट एक शो बुक करण्यापासून घराघरापर्यंत चित्रपट पोहोचण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. जरी मागचा पिक्चर असेल त्यांना सुद्धा आपण सहकार्य केलेलं असेल. मी नांदेडचा रहिवासी आहे, संघर्ष योद्ध्याची टीम जेव्हा नांदेडला आली तेव्हा त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही सहकार्याची भावना केली आणि तो सुद्धा सक्सेस करण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. असाच आता आम्ही जरांगे हा चित्रपट येत्या 21 तारखेला यायला आहे, त्यांना सुद्धा सक्सेस करण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. म्हणून आज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं हेच कारण होतं. या टीमला पण सांगताना मी हेच सांगितलं होतं, जोपर्यंत आपण लोकांपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आपले विचार लोकांपर्यंत जाणार नाही, आपला चित्रपट लोकांपर्यंत जाणार नाही. अभिमान वाटतो आज जरांगे पाटलावर नांदेडमध्ये आमचे नाईक सर कादंबरी लिहितात, 2000 पेजेसची कादंबरी एका जिवंत कर्तृत्वान सर्वसामान्य माणसावर जेव्हा निघते ना तर डोळे भरून येतात आणि मन सुद्धा आनंदाने भरून येतं. आजपर्यंत फकीरा वाचली असेल, आजपर्यंत छावा वाचली असेल, आजपर्यंत ययाती वाचली असेल, आजपर्यंत पानिपत ह्या कादंबऱ्या आपण वाचल्या असतील, परंतु मनोज जरांगे पाटलावरची कादंबरी 2000 पेजेस निघणं is not a joke.
कितीतरी पुस्तक प्रकाशित झाले, 2 चित्रपट आता प्रदर्शित होते, एक प्रदर्शित झाला आणि एक प्रदर्शनाच्या मार्गावर आहे. हे एवढा सर्वसामान्य माणूस जेव्हा एवढा असामान्य काम करते ना, त्याच्या पाठीमागील ऊर्जा काय, ही ऊर्जा आपल्या पोरांपर्यंत आपल्याला पोहोचवावी लागेल. आणि यांनी ज्या पद्धतीने स्टोरी सांगितली त्याच्यावरून एक लक्षात येते की आपलं जेवढं यंग जनरेशन आहे, जेवढे नवतरुण युवक आहेत, ते खरोखरच आत्महत्या करणार नाहीत हा चित्रपट पाहिल्यानंतर, कारण एवढा प्रेरणादायी चित्रपट यांनी बनवला. जर हा चित्रपट बघून जर एखादा युवक आपला वाचला तर आतापर्यंतच्या 175 आत्महत्याचा फलित झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांना माझी सुद्धा एक कळकळीची विनंती आहे, 21 तारखेला प्रदर्शित होणाऱ्या या आम्ही जरांगे चित्रपट, आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा, हा चित्रपट जोपर्यंत सक्सेस होणार नाही तोपर्यंत आपण सुद्धा सुखीची झोप घेऊ नये असं मला तरी वाटतं, एक समाजसेवक. बाकी तुम्ही जे ठरवसाल ती पूर्व दिशा राहील. मग होल्डिंग लावायचे असतील, पोस्टर लावायचे असतील, बॅनर लावायचे असतील. नांदेडबद्दल आज वेगळा अनुभव आला. त्यांनी जर अशी तयारी केली की ज्या दिवशी चित्रपट लॉन्च होईल त्या दिवशी गावागावातून मोटरसायकलची रॅली निघणार, झेंडे लावून रॅली निघणार, डोक्यावर फेटे लावून रॅली निघणार आणि त्यांनी बँडबाजा वाजून चित्रपटगृहामध्ये जाणार. हे काय, हे आपल्याविषयी लढणाऱ्या नेत्यांचा सन्मान आहे. मग ते अण्णासाहेबांचा सन्मान असेल, जावळे पाटलांचा सन्मान असेल, विनायकरावजी मेटेंचा सन्मान असेल, आता पोट तिडकीने लढणाऱ्या जरांगे पाटलांचा सन्मान असेल, या सगळ्या नेत्यांचा सन्मान म्हणून जर लोकांनी एवढं उत्स्फूर्तपणे या चित्रपटाला डोक्यावर घेतलं तर खरोखरच येणाऱ्या काळामध्ये हा मराठ्यांचा जाज्वल्य इतिहास सुवर्णाक्षराने लिहिल्याशिवाय राहणार.
ही कथानक लिहिताना आणि भूमिका साकारताना जी काही बारकावे आहेत, भूमिकेला न्याय द्यायचा असेल, जिवंतपणा त्याच्यामध्ये आणायचं असेल तर त्याच्यावरच तुमचं सक्सेस अवलंबून असतं. तर आता जरांगे पाटलाच्या भूमिका साकारत असताना त्यांच्याशी आता यांनी तर आहेत पण ती दुसरे कलाकार किंवा अण्णासाहेब जावळे, तर त्यांचा एक प्रभाव या लोकमानसावर प्रचंड होता आणि त्यांचा करारीपणा म्हणजे ऐकताना अंगावर शहारे यायचे. तर ज्यांनी कुणी ही भूमिका वठवली आहे तर त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले आणि जरांगे पाटलाची भूमिका ज्या कोणी वठवली आहे आता यांच्याशिवाय, तर त्यांनी त्यांची भेट घेतली का, नेमकं काय केलं?
अण्णासाहेब पाटलांच्या रोलमध्ये जे अजय पुरकर आहे हा मराठी इंडस्ट्रीमधला एक नामवंत कलाकार आहे. त्यांच्यासोबत जेव्हा आम्ही चर्चा केली तेव्हा त्यांनी लक्षात आलं की त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केले. जे वजन ज्या ठिकाणी वाढायला पाहिजे त्यांनी वाढवलं, ज्या ठिकाणी कमी करायला पाहिजे त्या ठिकाणी कमी केलं. आणि अक्षरशः तुम्ही आम्ही तर आता फार यंग आहोत, अण्णासाहेब पाटलांना मी पाहिलं नाही, कदाचित तुमच्या जिल्ह्यात काही लोकांनी पाहिलं नसेल, परंतु अण्णासाहेब पाटलांचे सुपुत्र नरेंद्र पाटील यांनी सुद्धा पूर्ण आपल्या वडिलांना पाहिलं नव्हतं, कारण अण्णासाहेब गेले तेव्हा ते फक्त 7 महिन्याचे काहीतरी होते. तर त्यांनी वडिलांना पाहण्यासाठी या चित्रपटाच्या माध्यमातून जेव्हा अजय पुरकरला पाहिलं त्या भूमिकेत, अक्षरशः ते गहिवरले हो.
म्हणजे त्या कलाकारांनी त्या अण्णासाहेब पाटलांची भूमिका रेखाटताना स्वतःला किती डीप घेऊन गेलो होतं, किती तयारी केली असेल. प्रसाद ओक सारखा इंडस्ट्रीतला चांगला कलाकार, एक दिग्गज कलाकार अण्णासाहेब जावळे साकारताना त्यांच्या बारक्या बारक्या गोष्टीकडे त्यांचं लक्ष होतं. त्यांनी किती पुस्तकं वाचले, किती रेफरन्सेस घेतले, त्यांच्या परिवाराकडून काय काय माहिती घेतली, हे तुम्ही त्यांच्या परिवाराला सुद्धा विचारू शकता. मग त्यांच्यामधला जो जिवंतपणा आहे तो आपला पडद्यातून दिसेल आणि त्या त्या दिवशी देईल ना, खरोखरच तुम्ही पाहून बघा, तुमच्या आमच्या अंगावर शहार आल्याशिवाय राहणार नाही.
बैठायच्यातच यायचं.
काय राहिले सचिन पाटील?
मोबाईलमध्ये घ्यावं लागेल ना, सरना गेलं.
आसिफ.